कृषी माल घेऊन जाणाऱ्या वाहनाचा भीषण अपघात, चालक गंभीर जखमी, वाहनाचे मोठे नुकसान. चांदूर बाजार तालुक्यातील शिराळा पुसदा मार्गावर कृषी माल घेऊन जाणाऱ्या वाहनाचा भीषण अपघात झाल्याची घटना दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी घडली. या अपघातात वाहन चालक गंभीर जखमी झाला असून वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खानमपूर येथील रहिवासी विनय नंदकिशोर नेटकर हे कृषीमाल वाहतूक करत असताना त्यांचे वाहन नियंत्रण सुटून अपघातग्रस्त झाले. अपघातात ते गंभीर जखमी झाल्याने त्यांना तातडीने अमरावती येथील एक्झॉन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले असून सदर अपघाताचा वलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विनय नेटकर हे व्यवसायाने चालक असून घरातील एकमेव कमावते सदस्य आहेत. त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती आधीच नाजूक असल्याने अपघातानंतर कुटुंबावर मोठे संकट कोसळले आहे. त्यामुळे सर्व समाजबांधव, मित्रपरिवार व नागरिकांना शक्य ती आर्थिक मदत करून कुटुंबाला आधार देण्याचे आवाहन करण्यात येत आहे.